तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज हे बघा, आज आम्ही आणलेले आहे बिर्याणी. खुलताबाद येथील सर्वात फेमस अशी बिर्याणी आणलेली आहे मित्रांनो. आज वेदिकासाठी आणलेली आहे. एकच नंबर लागते मित्रांनो खाण्यासाठी, एकदम स्पेशल दम बिर्याणी आहे मित्रांनो. या मित्रांनो बिर्याणी खायला. वेदिकाचं खूप चालू होतं आज बिर्याणी आणा बिर्याणी आणा, तर स्पेशल वेदिकासाठी आणि माझ्यासाठी ही बिर्याणी आणलेली आहे. या मित्रांनो बिर्याणी खायला. आमच्या तालुक्यातील सर्वात फेमस अशी बिर्याणी आहे. हे बघा, त्याच्यासोबतच कोशिंबीरसुद्धा आणलेली आहे. खूपच छान अशी कोशिंबीर आहे मित्रांनो. एकदा जर ही बिर्याणी खाल्ली तर तुम्ही बार बार ही बिर्याणी मागशाल. एकदम छान अशी घरगुती बनवलेली बिर्याणी आहे मित्रांनो. आम्ही कंटिन्यू ही बिर्याणी आणत असतो घरी. एकच नंबर बिर्याणी आहे मित्रांनो. हे बघा, वेदिकासाठी ठेवलेली आहे काही कोशिंबीर सोबत, खूपच छान लागते मित्रांनो. तोंडाला पाणी आले असेल तुमच्याही तर नक्की एकदा तरी ही बिर्याणी खाऊन बघा. खूपच छान अशी बिर्याणी आहे मित्रांनो.
आय या चड्डी चड्डी फाटली चड्डी फाटली.
कुठे गेलते?